नमस्कार मंडळी, सुस्वागतम. मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैशाख महिन्यात तुळशीची सेवा कशा पद्धतीने करावी, तुळशी पूजन कसं करावं याची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वैशाख महिना हा श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये स्नान, दान, जप, तप त्याचबरोबर पितरांची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यातच सीता माता प्रकट झाली होती, म्हणजे सीतेचा जन्मसुद्धा वैशाख महिन्यातच झाला होता. त्यामुळे वैशाख महिन्यात सीता नवमी सुद्धा येत असते. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंचे काही अवतार असतील, भगवान परशुरामांचे काही अवतार असतील तर ते सुद्धा वैशाख महिन्यातलेच आहे. वैशाख महिना अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. असं म्हटलं जातं वैशाख महिन्यातला प्रत्येक दिवस भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित असतो. त्यामुळे आपण यातल्या प्रत्येक दिवसाचा अतिशय योग्य पद्धतीने वापर करून घेतला पाहिजे. भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्याला जितक्या चांगल्या प्रकारे सेवा करता येईल, जितकं त्यांचं नामस्मरण आपल्याला करता येईल तर ते आपण केलं पाहिजे. भगवान श्रीहरी विष्णूंचा एक अतिशय प्रभावी मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर या मंत्राचा आपण दिवसातून एकदा का होईना जप केला पाहिजे, मग ते सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, पण अतिशय प्रभावी मंत्र. तर या मंत्राने काय होतं की आपल्या जीवनात काही दुःख दारिद्र्य असेल तर ते निघून जातं, किंवा आपल्याला सतत कशाची भीती वाटत असेल किंवा मग कशाचा त्रास होत असेल तर त्यासाठी सुद्धा हा मंत्र अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, वैशाख महिन्यातला प्रत्येक दिवस भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची अनेक नावं आहेत, त्यापैकी एक नाव म्हणजे माधव, आणि माधव या नावामुळे वैशाख महिन्याला माधव मास म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आता मी तुम्हाला वैशाख महिना नक्की कधी सुरू होतोय, कधी संपतोय याची माहिती देते. त्यानंतर आपण तुळशीच्या पूजेबद्दल बोलूया. तुम्हाला जर माहिती असेल की वैशाख महिना नेमका कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, तर त्यानुसार तुम्हाला तुळशीची पूजा सुद्धा त्या त्या वारी किंवा त्या त्या दिवशी करणं अतिशय सोपं होऊन जाईल. तर योगायोगाने काय होतंय, तुम्हाला माहिती आहे की गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंचाच वार मानला जातो आणि यंदा म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये वैशाख महिन्याची सुरुवात सुद्धा गुरुवारी होते आणि वैशाख महिन्याची समाप्ती सुद्धा गुरुवारी होते. तर नऊ मे दोन हजार चोवीस रोजी गुरुवारच्या दिवशी वैशाख महिन्याला प्रारंभ होत आहे आणि सहा जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच गुरुवारच्याच दिवशी वैशाख महिना संपत आहे. तर बघा किती छान योग जुळून आलेला आहे. तर आपल्याला म्हणजे महिन्याच्या पहिल्याच दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्याची एक उत्तम संधी मिळणार आहे. तर तुळशीच्या सेवेबद्दल आता आपण बोलूया. आपण प्रत्येकजण दररोज तुळशीची पूजा करत असतो. खास करून महिला वर्ग दररोज तुळशीला पाणी घालणं, तुळशीजवळ सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती करणं, रांगोळी काढणं या गोष्टी करतच असतात. वैशाख महिन्यामध्ये तुम्ही दररोज तुळशीची पूजा करू शकता, नेहमीप्रमाणे तिची सेवा सुद्धा करू शकता. फक्त रविवारच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही किंवा तुळशीला पाणी घालत नाही. पण वैशाख महिन्यात खास करून आपल्याला जी सेवा करायची आहे ती सोमवार आणि गुरुवारच्या दिवशी करायची आहे.
सोमवार आणि गुरुवारची खास सेवा सोडली तर इतर दिवशी नेहमीप्रमाणे तुम्ही तुळशीची जी काही सेवा करतात, जी काही पूजा करतात ती तशीच चालू द्या. वैशाख महिन्यात दर सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे, एका मातीच्या भांड्यात पाणी घ्यायचं आहे. मातीचं भांडं शक्यतो तुम्ही असं घ्या की तुमचे दोन्ही हात त्या मातीच्या भांड्यात गेले पाहिजे पाणी घेण्यासाठी. जर असं भांडं तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुमच्या सोबतीला तुम्ही कोणीतरी अशी व्यक्ती घ्या की जी तुमच्या दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये ते पाणी टाकू शकेल. तर तुमच्यापैकी बरेच जण हा प्रश्न विचारतील की ही सेवा फक्त महिलांनी करायची का? तर वैशाख महिना असल्यामुळे म्हणजे शक्यतो तुळशीची ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे तर ती पितरांसाठी असते आणि ती महिलांनी करायची असते अशा पद्धतीची सेवा. पण वैशाख महिना असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात भगवान श्रीहरी विष्णूंना तो समर्पित असल्यामुळे पुरुषांना जर ही सेवा करण्याची इच्छा असेल तरी सुद्धा चालेल, कारण पुरुष असो किंवा महिला असो त्यांनी जर तुळशीची सोमवारची ही सेवा केली तर तुमचे पित्र तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला कोणत्याही कार्यात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर त्या मातीच्या भांड्यात जे पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला साधारणतः दहा बारा तांदळाचे दाणे टाकायचे आहे. पण लक्षात ठेवा, तांदूळ तुम्ही जितके टाकाल ते अखंड असावे, ज्याला आपण अक्षता म्हणतो. न तुटलेले तांदूळ म्हणजे अक्षता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या तुळशीजवळ ते मातीचं पाण्याने भरलेलं भांडं आणि त्यामध्ये अक्षता असतील तर त्या घेऊन जायच्या आहे. तुमच्या दोन्ही हाताची ओंजळ करायची आणि ती त्या मातीच्या भांड्यात बुडवायची आणि ओंजळीमध्ये जेवढं पाणी येईल ते तुम्हाला तुळशीच्या मुळाशी घालायचं आहे. तुळशीच्या मुळाशी ते पाणी घालत असताना तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला पितृस्तुती वगैरे काही येत असेल तर ते तुम्ही म्हणू शकता, पितृस्तोत्र येत असेल तर ते म्हणू शकता आणि नसेल येत तर मग तुम्ही एकदम साधा सोपा जो मंत्र असतो पितृदेवो भव तर हा म्हणत राहायचा आहे. साधारणतः पाच वेळा किंवा सात वेळा तुम्हाला पितृदेवो भव पितृदेवो भव म्हणत म्हणत ओंजळीने ते मातीच्या भांड्यातलं पाणी घ्यायचं आहे आणि ते तुळशीच्या मुळाशी घालायचं आहे. तुळशीचं या पद्धतीने पूजन करण्यासाठी आपण सोमवारची निवड का करतोय, म्हणजे पितरांची सेवा करण्यासाठी आपण सोमवारच का निवडला? तुम्हा सर्वांना माहिती आहे भगवान शंकरांचं जे स्थान आहे ते स्मशानात आहे. भलेही भगवान शंकरांना तुळस चालत नाही, पण पितरांच्या सेवेसाठी म्हणून किंवा पित्र जे आहेत ते शिवलिंगापाशी बसलेले असतात असं म्हटलं जातं. तर त्यामुळे तुळशीची आपण या पद्धतीने जर सेवा केली आणि त्यातल्या त्यात हरी आणि हर हे एकरूप आहेत, ते एक नाही पण एकरूप आहेत असं म्हटलं जातं. कार्तिक महिन्यामध्ये सुद्धा हरी आणि हर यांची भेट असते, ज्याला हरिहर भेट म्हटलं जातं. तर ही सर्व कारणं लक्षात घेता सोमवार हा पितरांच्या सेवेसाठी अतिशय उत्तम दिवस राहील. त्यामुळे वैशाख महिन्यात जितके सोमवार येतील त्या प्रत्येक सोमवारी महिला असो किंवा पुरुष असो, ज्यांना आपल्या पितरांना प्रसन्न करून घ्यायचं आहे, भगवान शंकरांचा त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे, त्यांनी तुळशीची या पद्धतीने सेवा नक्की करा. आणि तसंही भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस किती प्रिय आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तुळशीला विष्णुप्रिया, त्याचबरोबर कृष्णप्रिया, वृंदा अशी बरीच नावं आहे आणि ती सगळी नावं भगवान श्रीहरी विष्णूंच्या संबंधित आहे. त्यामुळे नक्कीच आपण तुळशीची सेवा दर सोमवारी या पद्धतीने करू शकतो. ज्या दिवशी म्हणजे ज्या सोमवारी तुम्ही तुळशीची या पद्धतीने सेवा कराल त्या दिवशी तुळशीजवळ एक स्वस्तिक काढायला विसरू नका. तर हे स्वस्तिक तुम्ही तुमच्या घरात अष्टगंध असेल, गंधगोळी असेल किंवा चंदन असेल यांचा वापर करून काढा. कारण आपण जी सेवा करतोय ती खास पितरांसाठी करतोय, त्यामुळे हळदी कुंकवाचा वापर न करता आपल्याला चंदन, अष्टगंध किंवा गंधगोळी यांचा वापर करूनच ते स्वस्तिक काढायचं आहे. सकाळ संध्याकाळ दर सोमवारी सुद्धा तुम्ही तुपाचा दिवा किंवा पंती तुळशीजवळ लावू शकता. तुम्हाला पिठाचा दिवा लावायचा असेल तर तो लावला तरी सुद्धा चालेल. चला, सोमवारच्या सेवेबद्दल तुम्हाला समजलं. आता आपण गुरुवारच्या सेवेबद्दल बोलूया. गुरुवार तर तसंही भगवान श्रीहरी विष्णूंचाच वार असतो आणि आपल्याला गुरुवारच्या दिवशी तुळशी मातेला काही वस्तू सुद्धा अर्पण करायच्या आहे. वैशाख महिन्यात जितके गुरुवार येतील त्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही या वस्तू तुळशी मातेला अर्पण करू शकता. वस्तूंची नावं मी तुम्हाला सांगते. तर हळकुंड, हळकुंड आपल्याला एकच घ्यायचा आहे, पण ते अजिबात किडकं नकोय, कारण हळकुंडाला पटकन कीड लागते. बऱ्याच वेळा आपण दुकानातून सुद्धा हळकुंड घेतो तर त्या हळकुंडाला अशी बारीक बारीक छिद्र पडलेली असतात. तर चांगलं हळकुंड बघून घ्या, त्यातल्या त्यात ते हळकुंड लेकूरवाळं असावं. लेकूरवाळं म्हणजे काय, त्या हळकुंडाला असे बारीक बारीक फाटे फुटलेले असतात. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे गूळ. अतिशय छोटासा गुळाचा खडा तुम्ही घेऊ शकता आणि सात हरभऱ्याच्या डाळिंब्या म्हणजेच काय, हरभऱ्याची जी डाळ असते तर सात हरभऱ्याच्या डाळीचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. तर तीन वस्तू असणार आहे, एक म्हणजे एक हळकुंड, एक छोटासा गुळाचा खडा आणि सात हरभऱ्याच्या डाळीचे दाणे. तर या वस्तू आपल्याला दर गुरुवारी म्हणजे वैशाख महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला दान करायचे आहे. सकाळी जेव्हा तुम्ही उठता, अंघोळ वगैरे करतात, त्यानंतर तुम्हाला काहीही खायचं नाहीये. तसंही रोजची तुळशीची पूजा करत असताना आपल्याला ती उपाशी पोटीच करायची असते. एक प्रकारे ते तुळशीसाठी असणारं व्रतच असतं. त्यामुळे गुरुवारची पूजा असो किंवा सोमवारची पूजा असो, तुम्हाला काही न खाता न पिता सर्वात प्रथम तुळशीची पूजा करताना तुळशीला पाणी घालायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुळशीला हळदी कुंकू सुद्धा लावू शकता आणि नंतर गुरुवारच्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या त्या सुद्धा तुळशी मातेला अर्पण करायच्या. एखादं फूल वाहायचं, नमस्कार करायचा, तुळशीजवळ गव्हाच्या पिठाचा दिवा किंवा मग मातीचा दिवा तुम्ही लावू शकता, म्हणजेच मातीची पंती तुम्ही लावू शकता. तर त्यामध्ये तूप असावं, तुपामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स केली तरी सुद्धा चालेल. तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळ संध्याकाळ अशाच पद्धतीचा दिवा लावायचा आहे. आणि समजा जर तुम्ही पहिल्या गुरुवारी गव्हाच्या पिठाचा दिवा लावला तर सगळ्या गुरुवारी गव्हाच्या पिठाचाच दिवा लावा सकाळ संध्याकाळ. आणि जर तुम्ही मातीची पंती लावली तर सगळ्या गुरुवारी मातीची पंतीच लावा. म्हणजे तुमच्या या व्रतामध्ये किंवा तुमच्या या सेवेमध्ये एकसारखेपणा असावा म्हणून आपल्याला हा नियम पाळायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही तुळशी मातेला या वस्तू अर्पण करा. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपली जी तुळशी माता आहे वृंदा, तर तिला सुद्धा आपण या वस्तू अर्पण करायच्या आहे वैशाख महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी. यामुळे काय होईल, तुळशी मातेच्या रूपात जी आपली माता लक्ष्मी आहे ती सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होईल आणि जिथे माता लक्ष्मी असते तिथे श्रीहरी विष्णू असतात आणि जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीचं वास्तव्य कायमस्वरूपी असतं. कारण माता लक्ष्मी आपल्या पतीसोबत जर असली तर ती घरामध्ये जास्त काळ टिकते आणि आपल्या घराण्याला सुखाचे दिवस बघायला मिळतात. त्यामुळे गुरुवारची ही सेवा अजिबात चुकवू नका, कारण वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करायला मिळते वैशाख महिन्यामध्ये. तर नक्कीच या संधीचा फायदा घ्या आणि तुळशी मातेला मनापासून प्रार्थना करा. तुळशी मातेची जी काही प्रार्थना असते तर ती मी तुम्हाला स्क्रीनवर देते आणि व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये सुद्धा पिन करून देते, जेणेकरून तुळशीचं पूजन करताना तुम्हाला ती म्हणता येईल. ज्यांना ती प्रार्थना किंवा जो काही दोन तीन ओळींचा श्लोक आहे तो म्हणता आला नाही तर त्यांनी दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हटला तरी सुद्धा चालेल. चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंत उदक कुंभ दान करण्याला विशेष महत्त्व असतं, कारण या चारही महिन्यांमध्ये सूर्याची किरणं अतिशय प्रखर असतात. आषाढ महिन्यात चला थोडासा पावसाळा सुरू झालेला असतो, पण कधी कधी आषाढी वारी सुद्धा येते तरी पण पाऊस पडत नाही. तर हे जे चार महिने असतात चैत्र, वैशाख, ज्येष्ठ आणि आषाढ, तर या महिन्यांमध्ये तुम्ही जर तुमच्या पितरांच्या नावाने किंवा मग पितरांच्या स्मरणार्थ उदक कुंभ म्हणजे पाण्याचे घडे दान केले पाण्याने भरून, तर तुम्हाला त्याचं विशेष पुण्य मिळतं, विशेष फलप्राप्ती होते. तर तुम्ही जिथे जिथे छोट्याशा बागा आहेत म्हणजे बाग बगीचे असतात, गार्डन असतात किंवा पार्क्स असतात, तर तिथे भरपूर पक्षी आपल्याला बघायला मिळतात, प्राणी असतात. तर तुम्ही काय करायचं, तुमच्या घरामध्ये छोटी छोटी पाण्याची मडकी असतील किंवा संक्रांतीची सुगडं असतील तर त्यामध्ये पाणी भरायचं आणि जागोजागी ते मातीचे सुगडं पाण्याने भरून ठेवून द्यायचे. नसतील तर तुम्ही विकत घ्या, तसंही मातीची भांडी आपण जर घेतली तर त्याला एवढा पैसा लागत नाही जितका आपण बाकी वस्तूंवर खर्च करतो. तर अशी मातीची भांडी पाण्याने भरून तुम्ही जागोजागी ती ठेवून द्या, जेणेकरून तुमच्यामार्फत ते पाणी पशुपक्ष्यांना, प्राण्यांना पोहोचेल आणि ते तुम्हाला मनातल्या मनात एक चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद देतील. मुक्या जीवांकडून आशीर्वाद मिळणं खूप भाग्याची गोष्ट असते, त्यामुळे हे एक काम करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या घराला काही बाल्कनी असेल, तुमच्या घरासमोर अंगण असेल आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला घरात राहून खूप तहान लागते किंवा उष्णता कधी कधी सहन होत नाही, तेव्हा बाहेर जे राहणारे प्राणी पक्षी आहेत त्यांना किती त्रास होत असेल, उन्हाच्या किती झळा लागत असतील, तर याचा आपण विचार करायला हवा. त्यामुळे त्यांच्यासाठी पाणी ठेवायला विसरू नका. काही मंदिरांची ठिकाणं असतील किंवा काही अशा सा-, सार्वजनिक जागा असतील तर बऱ्याच वेळा तिथे सुद्धा पाण्याची सोय नसते. तर तुम्ही मातीचे जर छोटे छोटे रांज सॉरी मातीचे जर थोडेसे मोठ्या आकारातले रांजण घेतले किंवा थोडेसे मोठे मडके घेतले, त्यांना नळ वगैरे असेल, एखादा ग्लास तांब्या तुम्ही जर तिथे ठेवून दिला तर बऱ्याच लोकांना याची मदत होऊ शकते आणि तुमच्या मार्फत एक प्रकारे पाण्याचं दानसुद्धा होऊ शकतं. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुकवर सुद्धा आहोत, त्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक माहिती ऐकण्यात रस असेल तर तुम्ही आपल्या दिल्लीकर मराठीच्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करू शकता. छोटे छोटे जे देवाधर्माच्या संबंधितले व्हिडिओ असतात तर त्यासाठी आपलं इंस्टाग्राम पेज आहे, त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. चला मग भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.